सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
kankavli तालुक्यातील कलमठ गावडेवाडी पूर्ण प्राथमिक शाळेच्या इमारतीवर गुरुवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास लगत असलेला जुनाट महाकाय वृक्ष कोसळला. काही मिनिटांपूर्वीच त्या शाळेतील वर्गात बसलेली मुले वेळेवर घरी सोडण्यात आली होती. सुदैवाने वर्गात मुले नसल्याने मोठा अनर्थ टळला. दरम्यान आज सकाळी घटनास्थळी तहसीलदार दीक्षित देशपांडे, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, गटशिक्षण अधिकारी प्रदीप गवस यांनी भेट देत पाहणी केली. यावेळी सरपंच संदीप मेस्त्री, उपसरपंच स्वप्नील चिंदरकर, ग्रामविकास अधिकारी प्रवीण कुर्तडकर, शिक्षण विस्तार अधिकारी प्रेरणा मांजरेकर, विजय चिंदरकर, नितीन पवार, सचिन खोचरे, मुख्याध्यापक रश्मी आंगणे उपस्थित होते. दरम्यान शाळेतील नुकसानीचा पंचनामा प्रशासनाकडून करण्यात आला आहे. त्यामध्ये शाळेवर वृक्ष कोसळल्याने छप्पर तर काही प्रमाणात स्लॅब कोसळले आहे. दोन कपाटे, संडास बाथरूम व शाळेच्या साहित्याचे नुकसान झाले आहे. या संदर्भात महसूल विभागाच्या पथकाने गुरुवारी सायंकाळी जवळपास सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचे नुकसान झाल्याचा पंचनामा केला. यावेळी पंचनामा करताना मंडळ अधिकारी शंकर पाटील, तलाठी सुवर्णा कडुलकर, उपसरपंच स्वप्नील चिंदरकर, विजय चिंदरकर यांच्यासह शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.